रामकृष्ण हरी बंधूनो, मी ॲडव्होकेट बंडू काशीद. माझा मोबाईल नंबर आहे 9223280918. बंधूनो, माझा आजचा जो व्हिडिओ आहे हा संगीता वानखेडे मॅडम हिच्यासाठी आहे. बंधूनो, प्रत्येक Maratha बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, माझा आजचा हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक ऐकावा आणि प्रत्येक Maratha बांधवांपर्यंत शेअर करावा, तसेच जास्तीत जास्त Maratha वकिलांच्यापर्यंत शेअर करावा. बंधूनो, असं म्हटलं जातं, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रियांचं पूजन केलं जातं त्याच ठिकाणी देवतांचा वास असतो. बंधूनो, असंही म्हटलं जातं माझ्या मातेबद्दल, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. बंधूनो, मृत्यूवरती विजय प्राप्त करणारी अशी आपली माता आई, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, हिच्याबद्दल संगीता वानखेडे नावाची बाई अत्यंत अत्यंत खालच्या स्तराला जाऊन हीन दर्जाचं वक्तव्य करते, जे मी तुमच्यासमोर बोलू सुद्धा शकत नाही. परंतु बंधूनो, ते मला सांगावं लागेल, आपल्या कानापर्यंत ऐकवावं लागेल तुम्हाला. बंधूनो, छत्रपती शिवरायांच्या सोबत 18 पगड जातीचे मावळे होते म्हणून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. बंधूनो, Maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न लढत असताना हजारो Maratha मावळे मनोज जरांगे दादाच्या पाठीशी उभे राहिले. लाखो Maratha मावळे मनोज जरांगे दादाच्या सोबत आझाद मैदानावरती लढण्यासाठी आले, Maratha आरक्षणाच्या प्रश्नासाठी आले. त्याच वेळेला ही संगीता वानखेडे नावाची बाई काय म्हणते? संगीता वानखेडे नावाची बाई म्हणते, जरांगेच्या आंदोलनात जाता आणि घरी बायको जवळ दुसरे झोपून जातात. बंधूनो, खऱ्या अर्थानं लाज वाटते, Maratha झालेल्याची लाज वाटते. अशा प्रकारे ही बाई आपल्यासोबत बोलते आणि आपण गप्प बसतो. तुम्ही आम्ही गप्प बसायचं. आमच्या आया बहिणींची आबरू ही चव्हाट्यावर मांडायचा प्रयत्न करते. तुमच्या माझ्या मातेबद्दल, तुमच्या माझ्या पत्नीबद्दल अशा प्रकारची हानी दर्जाची वक्तव्य करते. बंधूनो, खऱ्या अर्थानं अशांना आपण अद्दल घडवणं ही काळाची गरज आहे. वाईट कमेंट करून किंवा तिच्याबद्दल वाईट बोलून आपण विजय नाही प्राप्त करू शकत. बंधूनो, यांची तोंड आपण बंद करू शकत नाही. सनदशीर मार्गानं, कायदेशीर मार्गानं हिला धडा शिकवणं ही काळाची गरज आहे. ज्या पद्धतीनं आपण सदावर्ते याच्या विरोधात अब्रू नुकसानाचे दावे दाखल करणार आहोत, त्याच पद्धतीनं ह्या संगीता वानखेडे या महिलेच्या विरोधात आपल्याला हजारो केसेस दाखल करावे लागतील. बंधूनो, 288 मतदारसंघ आहेत आणि आपण 12 कोटी, 8 कोटी, 10 कोटी मराठे म्हणून जे स्वतःला बोलतो त्या प्रत्येक Maratha बांधवाला मला सांगायचं आहे, 288 मतदारसंघ आहेत. अरे 100 मराठे एकत्र आले तर तिच्या विरोधात 28,800 केसेस दाखल होतील.
नवीन कायद्याप्रमाणे केसेस दाखल होतील, IT section प्रमाणे कायदे होतील, तिच्या विरोधात आबरू नुकसानीचे दावे दाखल होतील, फौजदारी स्वरूपाच्या केसेस दाखल होतील आणि तिला Maratha समाजाची कायमस्वरूपी माफी मागावी लागेल आणि न्यायालयामध्ये किती चकरा मारून तिचं काय होईल याचा विचार केलेला बरा. बंधूंनो, तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की माझ्या व्हिडिओ नंतर तिच्याबद्दल वाईट कमेंट्स करू नका. तुम्हाला चांगलं काय बोलायचं असेल तर बोला, परंतु तुमचे मोबाईल नंबर मला पाठवा, तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप मी बनवेन आणि तुम्हाला मी कायदेशीर मदत करून तिच्या विरोधात कशा प्रकारच्या केसेस दाखल करायच्या याचे ड्राफ्ट पाठवेन. Maratha बंधूंनो, जागे व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा. कोणीही उठेल आणि काहीही बोलेल. एक केतकी चितळे बोलली तर हजारो केसेस तिच्यावरती कितीतरी केसेस दाखल झाल्या. आज ती कुठल्याही पद्धतीचं वाईट वक्तव्य करत नाहीये बंधूंनो. आणि या संगीता वानखेडेचा आवाज बंद करायचा असेल तर स्वतंत्र म्हणजे स्वैराचार नाही संगीता वानखेडे मॅडम. स्वातंत्र्य लोकशाही म्हणजे काही बोलायचं नाहीये. तुम्हाला कायद्याने राहावं लागेल, संविधानाप्रमाणे राहावं लागेल. Maratha गोरगरीब समाजाच्या बाबतीमध्ये तुम्ही एवढी घाण दर्जाची वक्तव्य करता आमच्या आया बहिणींच्या बद्दल. प्रत्येक Maratha बांधवांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे बांधवांनो, मी वकील म्हणून तुम्हाला मदत करायला तयार आहे. महाराष्ट्रातील तमाम Maratha वकील बांधवांना माझी विनंती आहे, अरे कोर्ट कशाला घातलाय? कोर्ट कशाला घातलाय? फक्त लोकांकडून पैसे गोळा करण्यासाठी का? अरे स्वतःच्या जातीचे कधी होणार आहात तुम्ही? आपल्या आया बहिणींची आबरू लुटली जाते, आपल्या आया बहिणींच्या बद्दल अत्यंत एवढी वाहन घाण दर्जाची वक्तव्य एक बाई करते आणि आपण मात्र गप्प बसणार आहोत. उठा, प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन तिच्याबद्दल तुम्ही तक्रार केली पाहिजे. मी तुम्हाला सर्व कायदेशीर मदत करायला तयार आहे बंधूंनो. तुमचे जे मोबाईल नंबर आहेत ते मला पाठवा, मी तुम्हाला ड्राफ्ट पाठवून देईन. सर्वतोपरी तुम्हाला मी कायद्याची मदत करेन. बंधूंनो, आपण उठलं पाहिजे, जागं झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि अशांचा आवाज बंद केला पाहिजे. बंधूंनो, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तिच्याबद्दल वाईट कमेंट करू नका. तुमचे व्हॉट्सअपचे नंबर असणारे ते मला कमेंट्समध्ये पाठवा, मी तुम्हाला मदत करेन. आणि महाराष्ट्रामध्ये तिच्याविरोधात 28,800 आपण केसेस दाखल करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक Maratha करोडो Maratha. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.